नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कंत्राटदार संघटनांच्या आंदोलनाला खासदार प्रणिती शिंदे यांचा पाठिंबा. महाराष्ट्र राज्यातील विविध शासकीय विभागांतर्गत विकास कामं करणाऱ्या कंत्राटदारांची थकीत देयके तातडीनं मंजूर करण्यासाठी राज्यभरात कंत्राटदार संघटनांच्या वतीनं मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या आंदोलनाला सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं पाठिंब्यांचं पत्र देऊन पाठिंबा जाहीर केला. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना, महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटना, मजूर सहकारी संस्था तसेच सर्व कंत्राटदार संघटनांच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनीही सक्रिय सहभाग नोंदवला. यावेळी बोलताना चेतन नरोटे म्हणाले की शासनानं तातडीनं सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा उद्भवणाऱ्या गंभीर परिस्थितीची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील, असा इशारा दिला.
जे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही लोकांनी सगळे कामं केले. तुम्ही लोकांनी खऱ्या अर्थानं त्यांना बळ दिलं. तुम्ही लोकांनी त्यांना वर्क ऑर्डर त्यांनी दिल्यामुळे तुम्ही कामं त्या काळात केलात आणि लोकांना वाटलं तो भरपूर कामं व्हायलेत आणि इलेक्शन झालं तर सुई आपल्याला या ठिकाणी विसरलेलं आहे.
या आंदोलनाच्या वेळी विनोद भोसले, तिरुपती परकीपंडला, सचिन गुंड, संजय गायकवाड, शंकर नरोठे, पृथ्वीराज नरोटे, सुनील सारंगी, गणेश वडेप्पल्ली, सौरभ साळुंखे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.